संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये शिवसेनेची भव्य पदयात्रा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सहभाग. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाले. कोण कोणाशी युती करणार अशी चर्चा सुरू होती. निवडणूक बिनविरोध होणार की काय असे चित्र निर्माण झाले होते. मात्र एका वेगळ्या वळणावर कलाटणी मिळाली आणि संजय मंडलिक यांनी पॅनल उभा केले, हे अभिमानास्पद आहे, असे सांगत स्वर्गीय सदाशिव मंडलिक यांनी 2009 साली विधानसभा निवडणूक लढवून इतिहास घडवला. याच पद्धतीने कागलमध्ये संजय मंडलिक यांच्या पॅनलला विजयी करून कागलकरांनी इतिहास घडवावा, असे आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी कागल येथे बोलताना केले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कागल पालिकेत संजय मंडलिक यांनी पॅनल उभा केले आहे. त्याच्या प्रचारार्थ पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. या भव्य पदयात्रेला बस स्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात झाली. सजविलेल्या ट्रॉलीत मंत्री प्रकाशराव आबिटकर, राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक, युवा सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष वीरेंद्र मंडलिक, RPI Athawale गटाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तम दादा कांबळे, कागल पालिकेच्या नगराध्यक्ष उमेदवार सौ. युगंधरा महेश घाटगे उभारून सर्वांना अभिवादन करत होते. पदयात्रा कागल शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरून आल्यानंतर गहिनीनाथ गैबी चौक येथे पदयात्रेची सांगता झाली. उपस्थितांना संबोधित करताना मंत्री आबिटकर बोलत होते. मंत्री आबिटकर पुढे म्हणाले, माजी खासदार संजय दादा मंडलिक, राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने ही सर्व मंडळी झपाटून कामाला लागले आहेत. कागलच्या निवडणुकीत एका बाजूला दोन राजकीय मातब्बर नेते आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे स्वाभिमानी उमेदवार आहेत. या उमेदवारांच्या पाठीशी कागलकरांनी खंबीरपणे उभे राहावे, त्यांना विजयी करून पालिकेत विकास करण्याची संधी द्यावी, असे आवाहन करत त्यांना निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन त्यांनी दिले. लाडक्या बहिणीची योजना राज्याची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सक्षमपणे राबविली आणि राज्यातील सर्व बहिणी भावाच्या पाठीशी उभा राहिल्या. कागलच्या ताई निश्चितच आम्हाला संधी देतील असा विश्वास नियोजन महामंडळाचे अध्यक्ष व आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला. माजी खासदार संजय मंडलिक म्हणाले, पालिकेची लढाई ही स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या स्वाभिमानाची लढाई आहे. या निवडणुकीत धर्मयुद्ध आहे. या युद्धात धर्माचा विजय होणार आहे. यासाठी सर्वांनी आशीर्वाद द्यावा असे सांगत मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर निशाणा साधताना मंडलिक म्हणाले, मुश्रीफ यांच्यावर ईडीची धाड पडली त्यावेळी ते मागच्या दाराने पळून गेले. त्यांच्या पत्नीने माझ्यावर गोळ्या झाडा असा आक्रोश केला, तर दुसरे नेते समरजित सिंह घाटगे यांच्यावरही कौटुंबिक आघात झाला. या दोन्ही नेत्यांवर अशा घटना घडल्या. दुसऱ्या बाजूला स्वर्गीय मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष स्वर्गीय V. A. घाटगे यांनी फार मोठे योगदान कागलसाठी दिलेले आहे.
त्या योगदानासाठी व कागलमध्ये चाललेल्या दडपशाहीला हद्दपार करण्यासाठी नगराध्यक्षा उमेदवार युगंधरा घाटगे व त्यांच्या सर्व पॅनलला बहुमताने विजयी करावं असे आवाहन त्यांनी केले. ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, RPI Athawale गटाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक शिंदे सेनेचे कागल शहराध्यक्ष महेश घाटगे यांनी केले. आभार सर्जेराव चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमात शिंदे सेनेचे कोल्हापूर जिल्हाप्रमुख विजय बलुगडे, भाऊ चव्हाण, पाटोळे, शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, उमेदवार, मतदार, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.